प्रभाग क्रमांक एक आत्ता सहा वाजता आम्ही रॅली काढली. अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि निव निवडून यायची शंभर टक्के गॅरंटी आणि चांगल्या मताने येणार आम्ही. रुपालीबाई माने आणि जे अधुरी काम राहिलेले आहेत ते आम्ही बॉड नवीन आल्या बॉडीनंतर सगळी कामं जी राहिलेली कामं, चार वर्षाची राहिलेली कामं ती ह्या पाच वर्षात करून दाखवणार. आणि आमच्या लोकशाही आघाडीचे सर्वश्री बाळासाहेब पाटील हे पण आमच्याबरोबर आहेत, राजेंद्र यादव नगराध्यक्ष आहेत ते पण बरोबर आहेत आणि सर्व आम्ही उमेदवार त्या ह्याच्यात गावाच्या विकासासाठी पुढं आलेलो आहे. पंचवीस वर्ष आम्ही हा विकास करतोय, चांगल्या पद्धतीनं आम्ही नगरपालिका चालवली, इथून पुढं सुद्धा आम्ही नगरपालिका चालवणार. जय हिंद.
रुपाली अभिजित माने, प्रभाग क्रमांक एक मधून म- अ, एक तरुण आणि एक शिकलेलं व्यक्तिमत्व म्हणून राजकारणात अ, पाऊल टाकत आहे. मी महिलांसाठी आणि वृद्धांसाठी आणि बालकांसाठी अ, म्हणजे खूप साऱ्या माझ्याकडं कल्पना आहेत आणि त्या अंमलात आणण्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत.
महिलांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे मला. जिकडं ज्या ज्या घरी आम्ही घर टू घर भेटलो तर त्या ठिकाणी म्हणतात की एक शि सुशिक्षित आणि अ, उच्च शिक्षित महिला आम्हाला प्रतिनिधित्व म्हणून भेटते, तर आम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. त्या- आमच्या तरुण मुलींसाठी पण ते अ, खूप चांगलं योगदान म्हणजे होऊन जाईल.